कालच्या नजरेतला दुसरा सामना, शेवटची रेड पाच पॉईंटची ती सुपर डुपर हिट रेड आणि त्यानंतर बदललेलं चित्र असा super hero Shubham Salvi raid valid करून माघारी परतला. एम्प्टी रेड पाहायला मिळाली. कोणताही मोठा प्रयत्न त्याने इथे केला नाही. मंदार कळमटे अनादी फाउंडेशन संघाचा सडपातळ बांधा उंच खांदा असणारा हा खेळाडू.
तर मंडळी नमस्कार, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे तर मित्रांनो, सतरा तारखेला आमच्या मालगुंड गावामध्ये चंडिका मित्र मंडळ यांनी भव्य अशा कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं. तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला असाल उद्घाटनाचा. तर आज त्या स्पर्धेचा समारोप असणार आहे आणि आज शेवटचा दिवस फायनलचे सामने असणार आहे, सेमीफायनल, फायनल. आणि या फायनल सामन्यासाठी खास आकर्षण म्हणजे काय असणार माहिती आहे काय, तर प्रो कबड्डी प्लेयर आदित्य शिंदे याचं आगमन होणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील आदित्य शिंदेला पाहता येईल आणि आमच्या मालगुंड नगरीमध्ये तो येतोय या कबड्डीच्या निमित्ताने. तर मित्रांनो चला जाऊया पुन्हा ती कबड्डीची स्पर्धा बघायला. कोण जिंकेल, कोण हारेल, कोण फायनल मारेल हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. त्याचबरोबर आदित्य शिंदे देखील तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला निघूया घरातून. आणि संकेत संकेत पण आहे आमच्या इकडे. आणि संकेत आल्यापासून, संकेत तुला काय वाटतंय आमच्या इकडचं वातावरण?
आत्तापर्यंत आलोय तिथपासून बघतोय मॅचेस खेळताय तिकडे.
म्हणजे बघा मित्रांनो, आल्यापासून तो बघतोय जिकडे तिकडे मॅची आहेत, नाईटच्या क्रिकेट आहे, नाईट ओरम आहे आणि आता कबड्डी. म्हणजे अशी कुठची रात्र नाही की मालगुंडमध्ये कधी कुठचा कार्यक्रम नाही. आणि आमच्या गावात कार्यक्रमाचं तर काय विचारूच नका, दोन तीन महिने जागरणीचा कहरच झालेला आहे. आणि अजून शिमगा उत्सव झाल्यानंतर पाच दिवस कार्यक्रम सहाणेवर असतीलच गावच्या, तर तिकडे पण जागरण होणार आहे. तर जागरण करायचा आणि कार्यक्रमाचा आनंद पण घ्यायचा. तर चला मित्रांनो जाऊया कबड्डीची अंतिम दिवसाची ती रंगत पाहण्यासाठी आपल्या मालगुंड गावच्या ग्रामदेवता मंदिराच्या बाजूला. चला तर मंडळी आपण पोहोचलोय कबड्डीची मॅच बघायला आणि इकडे लहान मुलांची मॅच चालू आहे.
आमच्या श्री चंडिका मित्रमंडळ मालगुंड आयोजित
म्हणजे
या प्रकाश झोतातील
कबड्डीचा आनंद घेण्यासाठी ही शो मॅच इथे चालू केलेली आहे लहान मुलांची.
भव्य कबड्डी लीग स्पर्धा,
आणि त्यानंतर सेमीफायनल आणि फायनल सामने होतील.
या स्पर्धेची अंतिम रात्र, अंतिम रात्रीतील या स्पर्धेची सांगता उपांत्य फेरीचे सामने, अंतिम फेरीचा सामना आणि त्यानंतर आनंदाच्या बक्षीस वितरण समारंभाने या ठिकाणी होणार आहे.
आणि खास आकर्षण आदित्य शिंदे याचं आगमन होणार आहे. तर इकडे बघू शकता थोड्याच वेळात इथे रसिक प्रेक्षकांची गर्दी खूप वाढणार आहे.
तत्पूर्वी हा प्रदर्शनीय असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन असा सामना रंगतोय. जोरदार आघाडी आहे गुणांची चंडिका बस संघाकडे. चंडिका बस संघ पुन्हा एकदा आघाडीवर जातोय. यश खदराजपाडा संघाकडून चढाईसाठी. शेवटची दोन मिनिटं शिल्लक. पकड करण्याचा प्रतिमाचा प्रयत्न. राधीय चढाईसाठी. शेवटचे एक मिनिट शिल्लक दोन्ही संघांसाठी. गुणांची आघाडी आहे चंडिका बस संघाकडे.
कालच्या नजरेतला दुसरा सामना, शेवटची रेड, पाच पॉईंटची ती सुपर डुपर हिट रेड आणि त्यानंतर बदललेलं चित्र असा super hero Shubham Salvi red valid करून माघारी परतला. एम्प्टी रेड पाहायला मिळाली. कोणताही मोठा प्रयत्न त्याने इथे केला नाही. मंदार कळंबटे अनादी फाउंडेशन संघाचा सडपातळ बांधा उंच खांदा असणारा हा खेळाडू चपळ आहे, चालाक आहे, चतुर आहे, परंतु त्यापेक्षा इथे सरस असा खेळ करून दाखवावा लागेल. परंतु इथे सुसाईड झाली, आत्महत्या म्हणावी लागते. जर्सी क्रमांक दहा सुयोग पाटील. आवश्यकता होती का याचा बाहेर बसून विचार करावा लागेल. कारण सेफली खेळत होता रेडर, कोणतीही आत्महत्या करण्याची आवश्यकता नव्हती, आत्महत्या स्वीकारण्याची आवश्यकता नव्हती आणि इथे या प्रयत्नामध्ये फसलाय. सिंगल पॉईंट इथे मिळाला अनादी फाउंडेशन संघाला. री रेड होईल रेड अक्षय भुवड तिसऱ्या चढाईसाठी ते प्रयत्न करताना दिसेल. Do or die म्हणजेच काय, पॉइंट लागला तर आबाद, नाहीतर असेल इथे बरबाद. पॉइंट साठी लढायचं आहे, पॉइंट साठी प्रयत्न करायचा आहे. तीस सेकंद रायडर कडे असणार आहेत आणि या तीस सेकंदामध्ये पॉइंट घेणं आवश्यक असताना यावी बॅक होल्ड आणि त्यानंतर परफेक्ट टायमिंगला डॅश. आणि पिछाडीवरती आहे अनादी फाउंडेशन. यावेळी रॅपिडली खेळायचंय, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त पॉइंट कसे मिळतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. जर्सी क्रमांक तीन आहे जो लेफ्ट कॉर्नर इथे सांभाळतोय रोशन गुरव आणि यानंतर भुवनचा फ्रंट ब्लॉक सक्सेसफुल टॅकल, एक पॉइंट इथे मिळणार आहे. एम आर स्पोर्ट्स संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल एक पॉइंट. लास्ट मिनिट, शेवटचा एक मिनिट बाकी असताना ऋषभ.
काही सेकंद इथे शिल्लक आणि या काही सेकंदामध्ये फायनलचं तिकीट कन्फर्म करण्यासाठी ते सज्ज होईल. सदैवसाठी ते प्रयत्न करायचा आहे आणि हे सक्सेसफुल टॅकल आहे. जाता जाता एक बोनस पॉईंट घेतो, एक पॉईंट इथे मिळेल. काही सेकंदांचा अवधी इथे शिल्लक असताना जर्सी क्रमांक सहा सुशांत मेणे आणि त्यानंतर corner attack, successful tackle.
Hello,
औपचारिक या सामन्यामध्ये उरले आणि फायनल मध्ये दाखल होण्यासाठी काही सेकंद इथे शिल्लक असताना हा पॉईंट इथे समर्पित केला जाईल. श्री चंडिका मित्र मंडळ मानगुड आयोजित शिमगोत्सवानिमित्त आयोजित केली गेली लीग स्पर्धा, कबड्डी स्पर्धा आणि अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करणारा पहिला संघ पाहायला मिळतोय ऋषभ मोरे यांचा MR स्पोर्ट्स. विजेत्या संघाचा हार्दिक अभिनंदन. उपविजेता ठरलेल्या संघाला सेमीफायनल साठी, यानंतर होणाऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अनादी फाउंडेशन आपल्यासाठी पहिला पुकार असेल. या सामन्या चालू असलेल्या सामन्यामध्ये जो हरेल तो अनादी फाउंडेशन संघासोबत थर्ड अँड फोर्थ प्लेस साठी इथे खेळेल. याची कृपया दोन्ही संघाने नोंद घ्यायची.
सध्या ते राज ह्या टीम
सचिनजी दुर्गवळी यांचा तन्वी मंडप डेकोरेटर्स म्हणजेच काय तर दुर्गवळी बंधूंमधला हा चाललेला सामना असेल. कोणता संघ हवी ठरेल, कोणता संघ फायनल मध्ये प्रवेश करेल आणि जो दुसरा संघ इथे ठरेल ते इथे पाहायला आपल्याला मिळेल. यावेळी दोन्ही सामन्यांना संघांमध्ये बेस्ट वर्सेस बेस्ट असे सात खेळाडू इथे आपल्याला आजमावले जात आहेत. पहिलेच रेड बॅनर करून माघारी परतला आणि दरम्यान चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक तीन निलेश. दोन एक दोन दोन अशा पद्धतीने आहे इथे फळी. राईट टू लेफ्ट येण्याचा असेल इथे प्रयत्न. हर्षवर्धन साळवीला इथे आपण पाहतोय. अभि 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 अभिने फ्रंट लॉक करण्याचा केला प्रयत्न. परफेक्ट टायमिंगला कव्हर सपोर्ट मिळतोय. सक्सेसफुल टॅकल. निलेश मैदानाच्या बाहेर एक पॉईंट इथे मिळालाय. तन्वी मंडप डेकोरेटर संघाकडून अभिनेश चेस्ट ब्लॉक केला आणि त्याच दरम्यान परफेक्ट टायमिंगला कव्हर अटॅक इथे सपोर्टला आला. आता एक सक्सेसफुल टॅकल इथे पाहायला मिळतोय. अजिंक्य रामाडे हुकुमाचा एक्का, पॉइंटचा बादशाह. तन्वी मंडप डेकोरेटर संघाचा हा मॅच विनर खेळाडू. पहिलीच रेड रिकाम्या हाताने माघारी परततोय. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाले. दरम्यान यावेळी rising star of Malgund, Malgund गावचा एक उद्याचा उगवता सितारा, जर्सी क्रमांक आठ शुभम शुभम किंजळे. इंस्टाग्राम वरती चार हजार पाचशे फॉलोअर्स आणि चार हजार मैत्रिणी ज्याला फॉलो करतात असा हा मालगुंडचा हिरो. परफेक्ट अँगल होल्ड इथे ठरला हिरो. कारण कॉर्नर अटॅकला पाहायला मिळाला.
सर्वांच्या वतीने प्रो कबड्डीपटू आदित्य शिंदे यांचं खास खास स्वागत.
दरम्यान ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, वाघजाईचा वाघ आणि त्याचबरोबर बंगाल वॉरियर संघाकडून बेस्ट डिफेंडर म्हणून ज्यानं भूमिका बजावली, अतिशय दमदार कामगिरी केले, तो रत्नागिरी जिल्ह्याचा सुपुत्र प्रो कबड्डी स्टार खेळाडू आदित्य शिंदे याचं इथे मंचावरती आगमन झालेलं पाहायला मिळतंय. या क्रीडा नगरीमध्ये चंडिकेच्या या पावन भूमिकेमध्ये भूमीमध्ये त्यानंतर मॅच वरती होल्ड होल्ड ठेवू शकला नाही, ज्या पद्धतीने पकड ठेवणं आवश्यक होतं तो इथे पाहायला मिळाले. नियंत्रणामध्ये सामना झाला नाही, काही चुका झाल्या. अजिंक्य रामाने वारंवार टॅकल झाला, कल्पेशचा डिफेन्स पाहायला पाहिजे होता तसा मिळाला नाही. हर्षवर्धन साळवीची ही जादू इथे चालली नाही आणि आजचा दिवस, आजची रजनी कुठेतरी खराब झाली तन्वी मंडप डेकोरेटर संघाची. आणि परफेक्ट कॉर्नर अटॅक, जर्सी क्रमांक नऊ साहिल गडदेच्या माध्यमातून केला गेलेला टॅकल. एका मिनिटाचा खेळ इथे बाकी आहे. ओहो, फ्रंट ब्लॉक जर्सी क्रमांक सात मिथिलेश नवेले आणखीन एकदा दमदार कामगिरी करताना इथे पाहायला मिळतोय. लाजवाब फ्रंट ब्लॉक त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. कॉर्नर इनला खेळणारा खेळाडू. काही सेकंद यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचा सामना इथे खेळला जाणार नाहीये. यानंतर लगेचच तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचा सामना इथे खेळला जाईल. या सुरू असलेल्या सामन्यातला उपविजयी आणि त्याचबरोबर अनादी फाउंडेशन फायनल मध्ये दाखल होणारा दुसरा संघ इथे पाहायला मिळतोय. राजेंद्र दुर्गवली यांच्या सौजन्याने या स्पर्धेमध्ये दाखल झालेला चैतन्य स्पोर्ट्स. शानदार कामगिरी, शानदार कामगिरी. रत्नागिरी तालुका कुशोर गट असू द्या, कुमार गट असू द्या, दमदार कामगिरी पाहायला मिळाली. रत्नागिरी तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं, रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. वाघजाई कोळकेवाडी संघाकडून खेळत असताना वाघजाईचा हा वाघ आपल्याला जिल्ह्यामध्येच नव्हे तर प्रो कबड्डी स्टार मध्ये यावी बंगाल वॉरियर्स संघाकडून खेळताना ज्याच्या माध्यमातून लाजवाब डिफेन्स पाहायला मिळाला, तो बेस्ट डिफेंडर आदित्य शिंदे.
दाखल झालेल्या सर्व खेळाडूंचा या ठिकाणी सन्मान करताना.
राय राख्या.
मी सन्माननीय अमितजी पाटील यांना विनंती करतो की आपण कृपया क्रीडांगणामध्ये या. अमितजी पाटील. मी बंटी साळवी यांना विनंती करेन की त्यांनी ग्रामपंचायत सदस्य गणपती बाप्पा. पहिली रेड फायनल मध्ये या ऋषभ स्वतः संघ मालक आहे एम आर स्पोर्ट्स संघाचा, त्याच्या माध्यमातून केली गेलेली ही चढाई इथे आपल्याला पाहायला मिळाली. पहिलीच रेड पॉईंट घेता या माघारी परतलेला इथे आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या दरम्यान प्रत्युत्तर देताना चैतन्य स्पोर्ट्स संघाचा कर्णधार यावेळी दाखल झाला निलेश. निलेश यावेळी पाहूया कशा पद्धतीने ते खेळ करतोय. पहिली रेड महामुकाबला, पहिलं पर्व आणि या पहिल्या पर्वामध्ये अंतिम सामन्याचा हकदार कोण बनणार, कोण आपल्या शिरपेचामध्ये हा मानाचा चषक रोवणार, तुरा रोवणार हे इथे आपल्याला पाहायला मिळेल. आणि यावेळी शुभम साळवी महत्वाचा सामना, महामुकाबला आणि महामुकाबल्याचा हा महाहिरो इथे आपल्याला पाहायला मिळतोय. The great star जो चंडिका मालगुंड संघाकडून बेस्ट रायडर म्हणून भूमिका बजावताना पाहायला मिळालाय, तोच यावेळी एम आर स्पोर्ट्स संघाकडून इथे खेळताना पहिला पॉईंट आणि यावेळी अमित पाटील याला टच केलाय. चढाई पूर्ण करून माघारी परत पहिलीच यशस्वी रेड इथे पाहायला मिळाली. दमदार कामगिरी ते करताना आपल्याला पाहायला मिळालाय. तर शुभम शुभमने इथे पॉईंट टेबल ओपन केले, ऑन केले, ते जरूर म्हणावं लागेल. फायनल साठी पहिलं बक्षीस इथे आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय. प्रिया उदय साळवी यांच्याकडून एक हजार रुपयांचं कॅश प्राईज आहे. जो संघ इथे जिंकेल त्याला प्रिया उदय साळवी यांच्याकडून एक हजार रुपयांचं कॅश प्राईज. दरम्यान या जर्सी क्रमांक अकरा चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय अक्षय भुवड. दमदार कामगिरी या संपूर्ण स्पर्धेमध्ये या पहिल्या पर्वामध्ये याच्या माध्यमातून पाहायला मिळाले तो अक्षय भुवड यावेळी पाहूया कशा पद्धतीने खेळतोय. रनिंग टच करण्याचा दावा इथे करतोय. मध्य श्री चंडिका मित्र मंडळ मालगुंड आयोजित शिमगोत्सवानिमित्त आयोजित केली गेलेली कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीस. आणखी एक नवीन चेहरा या मैदानाच्या आतमध्ये आणला जातोय. शुभम सहाची बचाव कडे औपचारिक या सामन्यामध्ये विजयाच्या दिशेने मार्गस्थ होताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय एम आर स्पोर्ट्स संघ. काही सेकंद इथे शिल्लक आहेत आणि यावी शेवटची रेड बेबी ठरू शकते. जर्सी क्रमांक तेरा यावी चढाईसाठी दाखल होतोय ओमकार गवाळी. दोन डायसाठी प्रयत्न करेल आणि यावी त्याला डायस केलं जात आहे. श्री चंडिका मित्र मंडळ मालगुंड आयोजित कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीस पहिलं पर्व अंतिम विजेता हेमंत.
सामन्याचा मॅन ऑफ the match कोपरा रक्षक ओमकार पाटील. ओमकार पाटील दमदार कामगिरी, लाजवाब अँकल होल्ड, सरस टॅकल ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले तो ओमकार पाटील ठरतोय या सामन्याचा man of the match. Pooja Salvi यांच्याकडूनही ओमकार पाटीलच्या या बहारदार खेळासाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज येतोय. पूजा साळवी यांच्याकडूनही ओमकार पाटीलच्या बहारदार खेळासाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज. एकूण सात टॅकल त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. हाय फाय सेवन इथे सेलिब्रेट करताना पाहायला मिळाला. सेवन स्टार नेवरे संघाचा पहिल्या सामन्यापासून शेवटच्या सामन्यापर्यंत नारायणजी रिंगाट साहेब यांच्या शुभ हस्ते इथे या खेळाडूचा सन्मान केला जाईल. पहिल्या सामन्यापासून शेवटच्या सामन्यापर्यंत ज्याने दमदार कामगिरी केली, शानदार खेळाचं प्रदर्शन ज्याच्या माध्यमातून केलं गेलं, रायझिंग स्टार ऑफ मालगुंड म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतोय तो हा खेळाडू. विकास साळवी यांच्याकडून ही शुभमसाठी पाचशे रुपयांचा कॅश प्राईज आहे. शुभम. यानंतर बेस्ट डिफेंडर, सर्वोत्कृष्ट पकडपटू, यालाही मिक्सर देऊन इथे मेकर फाउंडेशन संघाकडून खेळणारा हा खेळाडू जो यावेळी एम आर स्पोर्ट्स संघाकडून खेळताना इथे आपल्याला पाहायला मिळाला आणि हा the best defender या किताबाचा मानकरी ठरतोय. प्लेअर ऑफ the tournament, सर्वोत्कृष्ट खेळाडू, याही खेळाडूला इथे मिक्सर देऊन गौरवलं जाईल. एक आगळं वेगळं असं पारितोषिक जेणेकरून ते खेळाडूंच्या उपयोगाला येईल, त्यांच्या परिवाराला उपयोगाला येईल, हाच या पाठीमागचा संकल्प होता. आणि या बक्षिसाचा वापर घरगुती वापरासाठी व्हावा या संकल्पनेने हे आयोजित केले गेलेले, पुरस्कृत केले गेलेले बक्षीस इथे आपण पाहतोय. आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू धवल रवींद्र देसाई यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलं गेलेले हे मिक्सर मी सन्माननीय वैभवजी पवार यांना विनंती करेन की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या खेळाडूचा इथे सन्मान करावा. आणि या सर्वोत्कृष्ट खेळाडू या किताबाचा मानकरी ठरलाय, ज्यानं पहिल्या मॅच मध्ये सहा पॉईंटची रेड केली, दुसऱ्या मॅच मध्ये अतितटीच्या वेळी महत्वाच्या पाच मिनिटांमध्ये बहारदार खेळ केला, फायनल मध्येही त्याच्या माध्यमातून दमदार खेळ पाहायला मिळाला, शानदार डॅश पाहायला मिळाले, महत्वाच्या क्षणी चढाईच्या माध्यमातून घेतले गेलेले पॉईंट पाहायला मिळाले. तो खेळाडू ठरतोय one and only M R sports संघाचा जर्सी क्रमांक झिरो फाईव्ह शुभम साळवे. पाच हजार रुपयांचाही मानकरी तो ठरलाय. योगेश योगीराज साळवी, भाग्येश गडिये आणि अमित भोसले यांच्याकडून सुपर रेडचं पाच हजार रुपयांच्या कॅश प्राईजचाही तो मानकरी ठरतोय. श्री चंडिका मित्रमंडळ मालगुंड आयोजित पहिली लीग स्पर्धा, पहिलं पर्व आणि या पहिल्या पर्वामध्ये कबड्डीतला पाहायला मिळालं सर्व.
चंडिका मित्रमंडळ मालगुंड आयोजित शिमगोत्सवानिमित्त भव्य कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीस महामुकाबल्याचा महाविजेता.
तर मंडळी, आपण कबड्डीची स्पर्धा बघायला गेलो होतो. सतरा तारखेला या कबड्डीच्या स्पर्धेला सुरुवात झाली. आज एकोणीस तारीख, शेवटचा दिवस आणि आता स्पर्धा संपली आणि आपण घरी आलोय. तर या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक जो विजेता ठरला तो म्हणजे एम आर स्पोर्ट्स. त्यानंतर द्वितीय क्रमांक विजेता ठरला तो चैतन्य स्पोर्ट्स. तृतीय क्रमांक ठरला तो अनादी फाउंडेशन आणि चतुर्थ क्रमांक ठरला तन्वी डेकोरेटर्स मालगुंड. तर अतिशय सुंदर आयोजन नियोजनामध्ये ही स्पर्धा आज इथे संपन्न झालेली आहे आणि त्याच्यामध्ये बक्षीस वितरणाचा देखील कार्यक्रम आता आटपला आणि मग म्हटलं घरी जाऊया. तर असा हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आता इथेच थांबतोय, वाजलेत रात्रीचे दोन. तर चला मंडळी, शुभरात्र.